नमस्कार मित्रांनो, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार, मनसेचा मातोश्रीला प्रस्ताव. काय आहे राजकीय घडामोडींना वेग, हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. मुंबई आणि जवळच्या शहरातील महापालिकेच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. या निवडणुकीत महायुतीत आणि महाविकास आघाडीत काय भूमिका घेणार याकडे साऱ्यांचा नजर आहे. या निवडणुकीत किंगमेकर ठरण्याची शक्यता असणारे मनसे पक्षाच्या भूमिकेकडेही सर्वांचं विशेष लक्ष आहे. आगामी निवडणुकीत राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे अशी इच्छा काही लोकांकडून व्यक्त केली जात आहे. याच दरम्यान मनसेकडून अधूनमधून प्रस्ताव येत असल्याचं विधान माजी मंत्री आमदार आदित्य ठाकरे यांनी केलं आहे. आदित्य ठाकरे यांच्या वक्तव्याने राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी आज कॅफे विथ सकाळच्या शो मध्ये हजेरी लावली. या शो मध्ये आदित्य ठाकरे यांनी मोठं वक्तव्य केलं. तुम्ही आम्हाला कितीही पाडायचा आणि फोडण्याचा प्रयत्न करत राहा, आम्ही महाराष्ट्रासाठी लढत राहणार आहेत. तुम्ही कितीही वार केलं तरी आमच्या महाराष्ट्राचा आवाज रोखणार नाही. जोपर्यंत महाराष्ट्राच्या हिताचं बोललं जात नाही तोपर्यंत आम्ही समझोता करता येऊ शकत नाही. आम्हाला कधी कधी त्यांचा एकत्र येण्याची ऑफर दिली जाते, मात्र त्यांच्याकडून महाराष्ट्राच्या हिताचा विचार होत नाही, लोकशाहीचा विचार होत नाही. जो देश संविधान जपेल त्यासोबत आम्ही जाऊ, असं ठाकरे यांनी सांगितलं. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. राज आणि उद्धव ठाकरे बंधू हे एकोणावीस ते वीस वर्षापूर्वी वेगळे झाले होते. त्यानंतर आता दोन्ही बंधू एकत्र येतात का हे पाहावं लागेल. आदित्य ठाकरे यांच्या वक्तव्यामुळे चर्चांना सुरुवात झाली आहे. पाच दहा वर्षापूर्वी देखील उद्धव ठाकरेंनी टाळीसाठी हात पुढे केला होता. त्यानंतर आता आदित्य ठाकरेंनी पुन्हा मनसे आणि शिवसेनाबाबत मोठं वक्तव्य केलं. यावरून ठाकरे गटाची भाजपसोबत जुळवाजुळवा घेण्याची खेळी देखील अपयशी ठरली असल्याचं बोललं जात आहे. आमची मैत्री आहेत पण युती नाहीत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी ठाकरे गटाबाबत म्हटलं होतं. राज ठाकरे यांनी गेल्या काही दिवसात कार्यकर्त्यांना केलेल्या मार्गदर्शनात उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली नव्हती. त्यामुळे राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंशी शिवसेना आणि मनसेच्या युतीबाबत सकारात्मक असल्याचं म्हटलं जात आहे. माहीम विधानसभा मतदारसंघातील अमित ठाकरे यांचा पराभव राज ठाकरेंच्या जिव्हारी लागल्याचं बोललं जात आहे. त्यावेळी भाजपाने राज ठाकरेंना व्यवस्थित साथ दिली नव्हती अशी चर्चा आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना एकत्र येण्याचा चर्चांना उधाण आलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.